नाचे मना सही वाटतं रे. मग काय पण बोलायला, पावसाळ्यात तर कोकण चुम्मेश्वर असतं. हे बघा ना, इकडे काय नव्हतं. आता रस्ता स्टार्टिंग थोडा खराब आहे, पण हा पुढे रस्ता जरा बरा केला. हा बघा, पण इकडे बघा, हे बघा सर्व मधोमध मजबूत कामं सुरू आहेत, मजबूत. ब्रिज लवकर होणं संभवच नाही आहे. पाच सहा वर्ष आरामात पकडा, मी असं म्हणेन तुम्हाला. हे काम बरेच वर्षापासून उभे आहेत, सडले बिचारते कामचे सळ्या पण सडल्या तिच्या आईला. इकडे लेफ्टला आपलं लांजा बस स्थानक, लांजा आगार. पुढे मग पुन्हा ते ग्रेवलचा रस्ता आहे, हा बघा पूर्णपणे.
आणि आपलं घर आहे बघा. ते ना केळस केळस आ, कशी असतात ते घाणेरडे केली होती तर पूर्ण आई हे वाढलं होतं ना, रान वाढलं होतं ना इकडे दोन्ही साईडला. तेव्हा आईने तरी ऑलमोस्ट शंभर ते सोलले होते आणि मी काहीतरी वीस पंचवीस सोलले होते. सुप्रभात म्हणजे सुप्रभात फ्रॉम कोकण लांजा. आज तारीख आहे दहा ऑगस्ट. तुम्हाला माहिती असेल मी नऊ ऑगस्टला आपल्या गावी आलो होतो, कारण की मला मुंबई गोवा हायवेचे लेटेस्ट अपडेट तुम्हाला द्यायचे होते. ते सर्व ब्लॉग आपले झालेले आहेत. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपला थोडाफार घराचा आणि लांजा हायवेचा. तर तुम्हाला माहिती असेल आपल्या लांजा हायवेची अवस्था कशी येते. मंथ ऑफ मे जूनमध्ये हालत बिकट होती. आता कशी परिस्थिती हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आज तारीख आहे दहा ऑगस्ट. तर तुम्हाला तुम्ही कदाचित हा ब्लॉग एक आठवड्यानंतर पाहत असाल, कारण मी पहिले मुंबई गोवा हायवेचे टाकतोय आणि मग नंतर हा ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार त्यासाठी. तर हे बघा, हे आपलं घर आहे असं मस्तपैकी हिरवळणी भरलेलं. तर आता काय करतो ना, तसंही मी खूप पहिलं आपलं घर तुम्हाला दाखवलेलं आहे आधी. तर मी पहिलं काय करतो, पहिलं मी लांजा शूट करून दाखवतो आणि मग सेकंड हाफमध्ये तुम्हाला आपलं घर पाहायला मिळणार आहे. पण सर्व तुम्हाला एका ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार फॉर शुअर. पण या लांजा हायवेचा रील मी आधी टाकला आहे माझ्या इंस्टाग्रामवर, सँडी अंडरस्कोर वीरवर. म्हणून तुम्हाला सांगतो की माझ्या इंस्टाग्राम नक्कीच फॉलो करा, कारण की तिकडे माझे अपडेट्स खूप लवकर येतात आणि यूट्यूबवर थोडे लेट येतात त्यासाठी.
चला मंडळी, निघालो आपण जरा lanja highway तर आपण शूट करू जरा. मगाशी जरा रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता, पण आता काय नाही आहे. काय रान वाढलं बघा इकडे पावसामध्ये. हे सहसा जरा खाली रिकामी असतं इकडे, आज सॉलिड रान वाढलं आहे. शोधते तुझे धुनाई नाचे मना सही वाटतं रे. मग काय पण बोलायला, पावसाळ्यात तर कोकण चुम्मेश्वर असतं. हे बघा ना, इकडे काय नव्हतं, काय रान वाढलं बघा यार, असं वाटतंय. पाऊस पडणार असं वाटतं तर आहे. रेनकोट घेऊन ठेवलंय मी, टेन्शन नाही.
चला मंडळी, आलो मी त्या हायवेच्या जवळ. लेफ्ट मारलं की आपलं टुवर्ड्स पाली वगैरे, राईट मारलं की राजापूर. ह्या से शुरू करेंगे शुरू करेंगे. इकडे बघा, इकडे बघा, इकडे पण एक रस्ता बनवतो या साईडला जायला. मग रस्ता मोठा करतात ना त्यासाठी. आता कसं लास्ट टाइम मी शूट केलं होतं ना, तर पाऊस होता, अशा दबक्यामध्ये पाणी भरलेलं होतं. आता तसं नाही आहे. आता रस्ता स्टार्टिंगला थोडा खराब आहे, पण हा पुढे रस्ता जरा बरा केला. हा बघा इकडे, हां, आणि इकडे बरोबर मधोमध ब्रिजचं कामं सुरू आहेत. आणि एक रस्ता ठेवला आवनला, सेकंड ठेवला जावनला, म्हणजे तिकडचा जावनला असं. बाकी हा रस्ता तरी बरा आहे यार. पहिलं कसं तिकडून जायचो, हा रस्ता बंद होता याला एक दोन महिने आधीची गोष्ट ती. आता डायरेक्ट इकडून जातो आपण. पण इकडे बघा, हे बघा सर्व मधोमध मजबूत कामं सुरू आहेत, मजबूत. हे बाबा थांब की जरा, लोकांना तिकडे जायला डायव्हर्जन वगैरे पण ठेवलेलं आहे. आता एकदा ब्रिज कंप्लीट झाला ना तर ब्रिजच्या खाली आपले गाड्या वगैरे पार्क होतील. नाही तर पहिलं कसं गाड्या अशाच पार्क व्हायच्या या साईडला. आता इकडे पार्क करणं काय पॉईंट नाही, कारण रस्ता लहान केला ना, म्हणजे रस्ता लहान आहे थोडासा त्यासाठी, आणि काय नाही. हे बघा इकडे बिंदासपणे आता गा-, गाड्या पार्क करू शकतात या साईडला पूर्णपणे. रस्ता बरा आहे, म्हणजे हा जो रस्ता केला ना जायला, रस्ता बरा आहे. तिकडचं तिक-, तिकडचा I think तो खराब आहे टुवर्ड्स लांजा. अच्छा, रस्ता एवढाच आहे, पुढे मग आपल्याला खराब रस्त्याने जावं लागतं पुढे बघा. मग तेवढाच एक पॅच खराब आहे सर्कलवाला, हा बघा इकडे तसं, हा बघा. आणि पुन्हा मग वरती आपण चढतो नवीन रस्ता सिमेंटवाला, हा बघा. आता काही लोक इकडून पण येतात, काही लोक तिकडून पण जातात, हे बघा तसे. आयडियली रस्ता तो वाला तिकडचा आहे, पण बाईकवाले घुसतात. टुवर्ड्स लांजा रस्ता खराब आहे अजूनपर्यंत. हा एक मध्ये जरा पॅच खराब आहे, मग परत पुन्हा बॅक टू नॉर्मल रोड. आणि हे मध्ये असे खांब मजबूत लावून ठेवलेले आहेत. ब्रिज लवकर होणं संभवच नाही आहे, पाच सहा वर्ष आरामात पकडा, मी असं म्हणेन तुम्हाला. अरे युटर्न युटर्न मारतो, युटर्न मारतोय, तुला वाटतं पुढे युटर्न मारतोय मी, कारण आपलं युटर्न मारून आपल्याला पुन्हा जायचं आहे तो वाला भाग दाखवायला. हा बघा, हा आपला पहिला पोल आहे ब्रिजचा. आता इकडून आपण घेऊया युटर्न. चला मग म्हणलं आपण घेऊया युटर्न. युटर्न करून आपण तुम्हाला दाखवतो आपल्या तिकडची काय परिस्थिती आहे ती. स्टार्टिंगला तर थोडाफार तुम्हाला ग्रेवल्स वगैरे पाहायला मिळतील या साईडला पूर्णपणे. हळूहळू हळूहळू चाल, ग्रेवल्सवर हळूहळू चाल बाबा. चला युटर्न मारलेला आहे आपण.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, आयुष्य. चला आता बॅक टू आलो आहे नॉर्मल रोड. जो सिमेंट रोड तिकडे होता सेम इकडे पण त्यांनी केलेला आहे तसं. आणि या साईडला पण सेमच आहे, जिकडे त्या साईडला इकडे या साईडला, म्हणजे ब्रिजच्या खाली कामं जोरात सुरू. मग लो- लोकांची मजा, लोक मस्तपैकी आपले दुकान टाकून बसतात, मग गाड्या पण पार्क करून बसतात, काय टेन्शन नाही. पुन्हा हा जरा डायव्हर्जन लागला, डायव्हर्जन थोडा खराब आहे आणि डायव्हर्जन आपण पार करून जातो पुन्हा सिमेंटवाला रस्त्यावर. हे बघा बघा हा डायव्हर्जन आपण आता पार करतोय. डायव्हर्जन बेकार आहे यायला आणि पावसामुळे तर होणार आहे हाल फॉर शुअर. अरे रे गाडी हल्ली रे. हां, मग पुन्हा बॅक टू आपला सिमेंट रोड. हा बघा त्या साईडला ते खांबाच्या वरती पण ते स्लॅब उभे राहिले आहेत ब्रिजसारखे, इकडे तर ते पण उभे नाही आहेत, इकडे फक्त खांबच उभे आहेत. आणि हे खांब बरेच वर्षापासून उभे आहेत, सडले बिचारे, खांबचे सळ्या पण सडल्या तिच्या आईला. मग सिमेंट रोड संपला आणि बॅक टू आता खडबड खडबड ग्रेवल्सवाला रस्ता. पावसामध्ये अजून वाट लागते, आता तुम्हाला एवढं वाटणार नाही पण पावसामध्ये वाट लागते. मग हे मधल्या खांबालाच वरती ते स्लॅब नाही आहे, स्लॅबमध्ये काय म्हणतात त्याला, तो सपोर्ट नाही वरचा, बाकी पुढे आणि पाठी आहेत. तरी आता बराचपैकी बरा केला, म्हणजे हा रस्ता पण आधी बेकार होता, पहिला पण सिमेंटिंग करून टाकलं, ती चांगली गोष्ट आहे. कामं सर जोरात सुरू आहेत, त्यात काय वादच नाही. एवढंच म म्हणणं आहे की लवकर लवकर संपवा रे बाबा. आणि एका लेफ्टला आपलं लांजा बस स्थानक, लांजा आगार. पहिला रिक्षा स्टँड इकडे होता, आता तो वरती गेलेला आहे, कारण रस्ता थोडा लहान झाला ना त्यासाठी. आणि जे पाऊस जर पडत असेल ना ते पूर्ण चिखल चिखल झालं होत असेल चायला. पाऊस पडला असता ना तुम्हाला दाखवायला बरं वाटलं असतं, मग तुम्हाला ॲक्च्युली काय परिस्थिती आहे पावसामध्ये हे माहिती पडलं असतं. पण ठीक आहे, पुढे पुढे मग पुन्हा ते ग्रेवलचा रस्ता आहे. हा बघा पूर्णपणे, हा बघा हा बघा हा बघा.
चला आता इथून आपण तो वाला लांजाचा फर्स्ट पोल आहे इकडचा, आपण बाहेर पडतो टुवर्ड्स राजापूर. हे बघा आता मी युटर्न मारून शूट करतो फॉर इंस्टाग्राम, म्हणून तो सांगतो इंस्टाग्रामवर व्हिडिओ मी लगेच नेक्स्ट वीक टाकून देईन, कारण मी एडिट करतो मोबाईलवरच त्यासाठी. तर प्लीज माझ्या इंस्टाग्रामवर I D Sandy underscore वीरवर नक्कीच कनेक्ट व्हा. चला तो घेऊया आपण युटर्न. तुम्हाला भेटतो डायरेक्ट मी आता घरीच. चलो.
तर मंडळी काहीतरी आपण दुपार तीन वाजता घरी आलो. लांजाचं आपण हायवे शूट केला. मग त्यानंतर मी गेलो पन्हाळ्या गावामध्ये. पन्हाळ्या गावामध्ये खूप छान शिवमंदिर आहे, ते आपण शूट केलं. ऑफकोर्स मी व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे, मी ते शूट केलं खास रीलसाठी. तुम्ही Instagram I D Sandy underscore वीरला connect व्हा, तिकडे आपले सर्व रील्स लहान लहानशी आपण टाकत असतो त्यासाठी. त्यानंतर आपण घरी आलो पुन्हा. मग आ, काहीतरी डबा द्यायचा होता आपल्या आत्याकडे गोळशीला, ते घेऊन गेलो. गोळशीला गेलो, आई नागेच्या पाया पडलो. मग त्याच्यानंतर आत्याला भेटलो. आत्याचा जो परिसर होता ना मस्त झाला हिरवागार, त्याचं पण शूट केलेलं आहे. तो पण मी शूट केला फॉर रीलसाठीच, कारण की मी ते आधी यूट्यूबवर टाकलेले आहे, त्याच्यामुळे पुन्हा मी काय टाकायचं नाही मला, म्हणून मी इंस्टाग्रामवर टाकतो, कारण की इंस्टाग्रामवर मी आधी टाकलेलं होतं त्यासाठी. तर मग त्याच्यानंतर आपण येताना कोंडी असं मंदिर केलं. मग त्याच्यानंतर आपण केदारलिंग मंदिर केलं आणि मग काय ते अराऊंड तीन साडेतीन वाजता आपण घरी आलेलो आहेत. नाही तीन साडेतीन नाही, चार वाजले आहेत, चार वाजले, हो चार वाजले घरी यायला. जेवलो वगैरे आणि मस्त निवांत बसलो आहे. आणि दुपारपासून मस्त पाऊस पडत होता छानपैकी. तर आता जरा पाऊस थांबला आहे, पण मस्तपैकी झालं हिरवंगार सर्वीकडे, मग छान झालं एकदम. तर मी तुम्हाला lanja highway दाखवलाच होता, तर तुम्हाला थोडंसं आपलं घराचं दाखवतो परिसर. घराचं इंटिरियर तुम्हाला खूप वेळा दाखवलं आहे, ॲक्च्युली ॲक्च्युली पण खूप वेळा दाखवलं आहे, पण हे हिरवंगार पाहायला कोणाला नाही आवडणार ना, म्हणून ते हे आपलं हे आपलं गेट आहे घराचं आणि आपलं घर आहे बघा, मस्त झालं हिरवंगार. आणि आपली स्वप्नसुंदरी हारली जी चुम्मेश्वर तिने दिला परफॉर्मन्स ना, तिकडे उभी आहे बघा. आता जरा आता ऑफकोर्स आपण आलो ना तो खराब झाली होती, म्हणून मी तिला वॉश करायची, आत्ता संध्याकाळी तिला वॉश करेन, कारण की मी सकाळी केली असती वॉश, पण विचार केला की परत मला बाहेर जायचं तर बाहेर परत ते खराब होणार आहे, तर आपण आज संध्याकाळी वॉश करू आरामात. हे बघा मस्तच खराब झाली. आणि आपला नवीन लावला डॅश कॅम, डॅश कॅम आणि आपले फॉग लाईट्स कुठे गेले फॉग लाईट्स आपले, हे बघा नवीन लावलेले फॉग लाईट्स. हा तर तर इकडे आपलं किचन आहे, तरी आपली किचनची बाजू आहे आपला, म्हणजे हा परिसर हा बघा. आणि ही बाईक पप्पांची आहे, ते मध्ये मी स्टार्ट करतो, आई असेल आई आई ऑफकोर्स स्टार्ट करते, टेन्शन नाही.
आणि ही आपली तुळस आहे आणि हे पेंटिंग अमोनी केलं आहे. आपला हा झोपाळा. आणि जरा जाऊया आपण त्या साईडला. आई कमळ आलंच नाही काय कमळ?
हा, कमल नाही आता, पावसात नाही आले.
हां, पावसानं इकडे कमळसाठी केलं असेल माहिती असेल.
आता नाही येत कारण एवढी जास्त जास्त ठिकाणी असतात ती येतात असतील, पण हे आता काय एवढी नाही.
हम्म. हम्म. इकडे केलं होतं आपण पावसासाठी कमळ. अरे आपली बेडूक आहे चा आईसा गो तो ब तुझ्या आईला
समोर बीडू पकडला, असं पकडलं त्याला समोर
कोणी. अरे देवा, तो का बेडकू, तो का बेडकू. आता बघतोय माझ्याकडे.
तुझ्याकडे बघतो टाकला.
हा तो अरे ओढील मारेल तो, भरोसा नाही तो बघा. बाबा नको राहू दे बाबा. आईला मला बेडकूची भीती वाटते बाबा.
कसला डरपोक तू.
भीती नाही ना केलं केलंस आ कशी असतात ते घाणेरडे.
तिथं आतमध्ये गेला होता बेडकू वरती दरवाजा उघडा द्यायला वर. अरे म्हटलं ह्या कसा काय इकडे आला, तर समोर तर आला पकडला.
आ तिच्या आईला कळलं तो समर्थ म्हणजे सोमचा मित्र, सोमाचा भाचा. तरी आई जेव्हा आली होती गेल्या संडेला, म्हणजे आई एकटी आली होती, तर पूर्ण आई हे वाढलं होतं ना, रान वाढलं होतं ना इकडे दोन्ही साईडला.
हा.
मग आत्या आणि पिंकीने येऊन सर्व आणि आईने येऊन सर्वांनी साफ करून टाकले. आता तर बरं वाटतंय. आईने मला व्हिडिओ पण पाठवला होता शूट करून. काय सॉलिड रान वाजलं होतं का ते, बापरे. आणि आपलं बॅक साईड इकडचं बॅक साईड म्हणजे ते वाला बॅक साईड सोडून द्या, पाठी दिवाळच आपल्या इकडे. पण जिकडे आपली बेडरूम आहे तो वाला साईड म्हणजे बाउंड्री साईड आहे बघा. मस्त वाटतं यार, एक नंबर आहे. हां, दहा बारा नारळ आहेत, जास्त नाहीत. ते आपण जरा बांधू गाडीवर, कशी न्यायची I don't know, बघू आता कसं न्यायचं ते आपण ते. आणि हे सर्व नारळ आईने एकटीने सोडलेले आहेत. जेव्हा मी मंथ ऑफ मेमध्ये आलो होतो हां, तेव्हा आईने तरी ऑलमोस्ट शंभर ते सोडले होते आणि मी काहीतरी वीस पंचवीस सोडले होते बघा इकडे. आणि आपल्याला घेऊन यायचे, कसे घेऊन जाणार नो आयडिया, बघू आता ते. आणि आपल्या इकडची गच्ची आहे. अरे बाबा हा फाटला रे, कोण बसेल तर पडेल तिच्या आईला. <laughs> हे चेंज केलं पाहिजे. चला आता आपण आपलं नारळ घेऊन जाऊया. मंडळी आपण आता आपला हा व्हिडिओ एंड करू. हा व्हिडिओ होता आपला लांजा हायवेचा, आपल्या घराचा, घराचा नसेल आपला थोडा एक्सटेरियरचा. तुम्हाला मस्त हिरवळ दाखवली आपल्या घराच्या अवतीभोवती आलेली. आणि लांजा हायवेचं म्हणालात तर कामं होत आहेत नाही असं नाही, पण थोडं स्लो होतं असं मला तरी वाटतं. तरी पण काही ठिकाणी जे रोड्स आहेत ते आता बरे झाले झाले सिमेंटचे. काही काही फक्त ते डायव्हर्जनची पॅचेस जरा खराब आहेत, बाकी तर सु सुधारत आहेत म्हणजे इन शॉर्ट. तर होप सो लवकरात लवकर होईल हीच आपली अपेक्षा आणि काय नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण खुश राहा आणि हसत राहा. बाय.